नमस्कार मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. आपल्या यूट्यूब चॅनलवर तुमचे मनपूर्वक स्वागत आहे. मित्रांनो, आपल्या वास्तूमधील या गोष्टी लक्षात ठेवा. पहिले म्हणजे बिघडलेली घड्याळे घरात ठेवू नये, अशुभ असते. डस्टबिनमध्ये कचरा साठवून ठेवू नका, नकारात्मक ऊर्जा जास्त निर्माण होते. बेडरूममध्ये कसलेच रोप लावू नका. संडासाची भिंत व देवघराची भिंत एक नसावी. बेडरूममध्ये धार्मिक पूजेच्या वस्तू अथवा देव ठेवू नयेत. सुकलेली फुले कोणत्याच रूममध्ये ठेवू नयेत, त्वरित फेकून किंवा विसर्जन करून टाकावीत. घरातील झाडू कोणाला दिसणार नाही अशा स्थळी ठेवावा. घरात निवडुंग, बोन्साय केलेले वृक्ष ठेवू नयेत. निवडुंगामुळे प्रगतीमध्ये अडथळे येतात, तर बोन्सायमुळे प्रगती थांबण्याचा धोका असतो. स्वयंपाकघराच्या सिंकमध्ये खरकटी भांडी राखून ठेवू नयेत, त्यामुळे दारिद्र्य येण्याचे लक्षण असते. ईशान्येला तुळशीचे रोप लावावे. घराच्या बैठकीच्या खोलीमध्ये बांबूचे रोप लावावे, विशेष पूर्व दिशेस लावावे. सकाळी उठताच सर्व खिडक्या पूर्ण उघडाव्यात. रात्री निर्माण झालेली नकारात्मक ऊर्जा बाहेर जाण्यास मदत होते. सूर्यकिरणे आत येतात व घर सकारात्मक ऊर्जाने खेळू लागते. घरामध्ये प्राण्यांच्या कातड्यांपासून निर्मित सजावटीच्या वस्तू वापरू नये, ही बाब अशुभ मानली जाते. घरामध्ये फुटका आरसा किंवा फ्रेम फुटलेला आरसा ठेवू नये. प्रवेशद्वारावर स्वस्तिक किंवा औम लावल्याने सुखशांती निर्माण होते. मंदिराची सावली घरावर पडणे अशुभ असते. घरात आजारपण येण्याची शक्यता असते. घराच्या दक्षिण भागात लाल रंगाचे पेंटिंग लावावे, त्याने घरातील व्यक्तींचा आत्मविश्वास वाढतो. घरांच्या पूर्व भिंतीला लाकडी फ्रेममधील चित्र लावावे, कारण ही दिशा काष्ठतत्वाची मानली जाते. सकाळी आवडत्या दैवताची मंत्र सीडी अथवा यूट्यूबवर जरूर लावावे. घरात रद्दी, मोडक्या वस्तू किंवा भंगार साठवून ठेवू नये, ते घरातल्या लोकांचे प्रगतीत अडथळा येतो. मित्रांनो, अशीच उपाय तुम्ही चालू करत ठेवा व त्याला मेहनतीची जोड असू द्या, तुम्ही नक्कीच यशस्वी व्हाल. अशाच माहितीसाठी आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.